राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठलीही फूट नाही आणि पवार कुटुंबियांमध्येही फूट नाही, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. आता फाटी पडलीय, असं वक्तव्य काल अजित पवार यांनी शिरूरमध्ये केलं होतं. त्याबद्दल विचारलं असता सुप्रिया सुळे यांनी हे उत्तर दिलंय.
परंतु मित्रांनो, तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात, आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? आयला ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो.
मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझी कुणाशीही मनभेद नाही. कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही. अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे.
म्हणजे तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाहीये असं म्हणत होते इतके दिवस.
प्रत्येकाची एक स्टाईल असते. पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही.